महापालिका निवडणुकीनंतर महापौर निवडणुकीच्या वेळी पक्षादेश डावलून भाजपला पाठिंबा देणाऱ्या rashtravadi काँग्रेसच्या 18 नगरसेवकांवरील कारवाई अखेर मागे घेण्यात आली. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सोमवारी नगरमध्ये याबाबत घोषणा केली. महापौर निवडणुकीच्या वेळी आमदार संग्राम जगताप यांच्या आदेशानुसार rashtravadi काँग्रेसच्या 18 नगरसेवकांनी भाजपचे उमेदवार बाबासाहेब वाकळे यांना मतदान केलं. पक्षाध्यक्ष शरद पवार यांनी भाजप बरोबर न जाण्याचा आदेश देऊनही स्थानिक पातळीवर झालेल्या निर्णयामुळे प्रदेशाध्यक्ष पाटील यांनी सर्व 18 नगरसेवकांना पक्षातून बडतर्फ केलं होतं. सर्व 18 नगरसेवक हे आमदार संग्राम जगताप यांना मानणारे असल्यामुळे जगताप लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्यानं या सर्व नगरसेवकांवरील कारवाई मागे घेण्यात आली आहे. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी याबाबत घोषणा केली.
18 नगरसेवकांनी माझा संपर्क मधल्या काळात साधलेला होता. त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीच्या जाहीर होण्याच्या आधी माझी एकदा भेट घेतलेली होती. काही लोकांनी, सगळ्यांनी नाही, आणि सगळ्यांनी इच्छा व्यक्त केलेली आम्हाला rashtravadi काँग्रेसमध्येच काम करायचं आहे, तुम्ही किती काढलं तरी आम्ही तुमच्याच पक्षाचं काम करणार आहे. आता निवडणूक सुरू झालेली आहे. congress आणि rashtravadi काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांशी चर्चा करून आता आम्ही हा अंतिम निर्णय घेतलेला आहे की त्यांना या ahmednagar शहरात rashtravadi काँग्रेसचं काम करण्याची इच्छा आहे, त्यांना काम करण्याची आम्ही अनुमती देतोय. त्यांना पुन्हा एकदा rashtravadi काँग्रेसचे सदस्य म्हणून काम करण्याची संमती देखील आजच मीटिंग जी झाली नगर तालुक्यातल्या rashtravadi काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या समोर, त्यांच्यासमोर चर्चा करून त्यांना अनुमती देण्याचा निर्णय झालेला आहे. आज आत्ता ते आलेले आहेत. bjp आणि shivsenaला विरोध हीच आमची भूमिका आहे आणि त्या भूमिकेची त्यांची सहमती आहे. आता ही लोकसभेची निवडणूक झाल्यावर कशी पावलं टाकायची ते आपण ठरवू.